मुंबईतील सीएनजी गॅसचा पुरवठा अखेर सुरळीत झालाय. वडाळ्यामधील गॅस गळती दुरुस्तीचं काम आता पूर्ण झालंय. ग्राहकांना झालेल्या त्रासाबद्दल महानगर गॅसकडून दिलगिरी सुद्धा व्यक्त करण्यात आलेली आहे. मध्यरात्रीपासून मुंबई, ठाण्यासह उपनगरातील सर्व सीएनजी पंप पूर्ण क्षमतेनं सुरू झालेले आहेत. आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी शिल्पा नरवडे यांच्याकडून. शिल्पा, मागचे 2 दिवस आपण बघत होतो मुंबई आणि उपनगरात सुद्धा अगदी लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या सीएनजीसाठी, मात्र सीएनजी काही मिळत नव्हता, त्याचा तुटवडा होता. आताची काय परिस्थिती आहे?
रिद्धी, गेल्या 2 दिवसांपासून मुंबई शहरामध्ये सीएनजीचा जो पुरवठा होता तो ठप्प झाला होता आणि त्यामुळेच मुंबई शहरातील जे ओला उबेर असेल, रिक्षा चालक असतील, टॅक्सी असेल, इतर खाजगी बसेस असतील किंवा इतर खाजगी वाहनं असतील, त्यांना मात्र सीएनजीचा पुरवठा ठप्प झाल्यामुळे, सीएनजी मिळत नसल्यामुळे त्यांची जी व्यवसाय होता, धंदा होता तो ठप्प झालेला पाहायला मिळाला. त्यांना प्रचंड त्रासाचा सामना करावा लागला. लांबच लांब सीएनजीसाठी रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या. मात्र सध्या जर माझ्या पाठीमागे पाहिलं तर सीएनजी पंप हे आता सुरळीत सुरू झालेली आहे. काल रात्रीपासूनच सीएनजीचा पुरवठा सुरळीत झालेला आहे. 2 दिवस हा पुरवठा कोलमडल्यामुळे हजारो वाहनांना फटका बसला होता. महामुंबईतील 10 लाखाहून अधिक वाहनांना सीएनजी आणि 20 लाखाहून अधिक घरांना स्वयंपाकासाठी महानगर गॅसकडून पुरवठा केला जातो. मात्र वडाळ्यामध्ये जो बिघाड झाला होता त्यामध्ये 2 दिवस गेले आणि 2 दिवस हा जी दुरुस्तीची कामं होती ती करायला 2 दिवस वेळ लागला. आता अखेर ते काम पूर्ण झालेलं आहे आणि काल रात्रीपासूनच मुंबई शहरातले जेवढे सीएनजी पंप आहेत ते सुरू झालेले आहेत. हा सीएनजीचा पुरवठा जो ठप्प झाला होता तो सुरळीत झालेला पाहायला मिळतोय. सध्या जर आपण पाहिलं तर कुठेही रांग लागलेली पाहायला मिळत नाही. मात्र 2 दिवस या प्रचंड रांगा लागलेल्या पाहायला मिळत होत्या. 8 ते 9 तास हे जे ड्रायव्हर असतील, वाहन चालक असतील किंवा इतर खाजगी वाहनांचे वाहन चालक असतील, प्रत्येक जण 8 ते 9 तास या लाईनीमध्ये उभे असलेले पाहायला मिळत होते. मात्र सध्या आपण पाहतोय कुठेही लाईन लागलेली नाही. प्रत्येक पंपावर सुरळीत पद्धतीने सीएनजी पुरवठा सुरू आहे. मात्र वडाळा येथील गॅस गळतीचं काम पूर्ण झाल्यानंतर काल रात्रीपासूनच हा पुरवठा सुरळीत झालेला आहे. त्यामुळे आता मुंबई शहरामध्ये जेवढे सीएनजी पंप आहे त्या कोणत्याही सीएनजी पंपावर लाईन लागलेली पाहायला मिळत नाही. जो सीएनजीचा पुरवठा केला जात आहे तो सुरळीत पद्धतीने केला जात आहे. मात्र 2 दिवस जो ग्राहकांना त्रास झाला त्याबद्दल महानगरकडून देखील दिलगिरी व्यक्त करण्यात आलेली आहे. मात्र सध्या जर आपण पाहिलं तर प्रत्येक सीएनजी पंपावर व्यवस्थित सुरळीतरित्या सीएनजी पुरवठा केला जात आहे आणि वाहनांच्या लांबच लांब ज्या 2 दिवस रांगा लागलेल्या पाहायला मिळत होत्या त्या रांगा देखील आज कमी झालेल्या पाहायला मिळतात आणि मुंबई शहरामध्ये 2 दिवस जे दैनंदिन जीवन विस्कळीत झालेलं पाहायला मिळालं आज ते देखील सुरळीत झालेलं पाहायला मिळतंय. रिद्धी
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी शिल्पा.